सोनगीर गावात धाडसी चोरी, विठ्ठल रखुमाई पतसंस्था फोडून रोकड सोन्या चांदीचे दागिने चोरट्याने केले लंपास. धुळे सोनगीर गावात चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी चक्क डीव्हीआर, इंटरनेट कनेक्शन आणि रोकडसह सोन्या चांदीचे दागिने चोरून चोरटे पसार झाल्याची घटना घडलेली आहे. अशी माहिती 15 जानेवारी बुधवारी सकाळी 9 वाजून 41 मिनिटांच्या दरम्यान सोनगीर पोलिसांनी दिली आहे. सोनगीर हद्दीत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. मिळालेल्या माहितीच्यानुसार सोनगीर गावात विठ्ठल रखुमाई पतसंस्था आहे. या पतसंस्थेत 13 जानेवारी दुपारी 3 वाजेनंतर ते 14 जानेवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान पतसंस्था बंद असताना कोणीतरी व्यक्तीने उजव्या बाजूचे लोखंडी खिडकी व ग्रिल तोडून आत प्रवेश करून लाकडी कपाट फोडून कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि त्यातील सोने व चांदीचे दागिने यासह डीव्हीआर, इंटरनेट कनेक्शन असा एकूण 4,68,592 रुपयांचा मुद्देमाल चोरून चोरटे पसार झाले. ही बाब पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबत सोनगीर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर सोनगीर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अधिक तपासकामी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांची मदत घेण्यात आली. श्वान हा चौकातील मुख्य मार्गापर्यंत जाऊन रेंगाळला. त्यानंतर पतसंस्थेचे व्यवस्थापक श्रीकांत मिठाराम देशपांडे यांनी सोनगीर पोलीस स्टेशन गाठत फिर्याद दाखल केलेली आहे. त्यानुसार सोनगीर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास सोनगीर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र महाले करत आहेत.